तर ठाण्यातील उपवन तलाव परिसरात विठ्ठलाची 51 फूट उंच मूर्ती उभारण्यात येते. या भव्य मूर्तीचा लोकार्पण सोहळा आज सायंकाळी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते पार पडणार आहे. स्थानिक आमदार आणि मंत्री प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतनं श्री विठ्ठलाची 51 फूट उंच मूर्ती उभारण्यात आलेली आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रिजवान शेख यांनी.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या नावाने उपवन घाट बांधलेला या ठिकाणी जे आहे ते आता विठ्ठलाची 51 फुटाची मूर्ती जी आहे ती बांधण्यात आलेली आहे आणि याचा उद्घाटन आज मोठ्या थाट्यामाट्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये संध्याकाळी 7 वाजता हे पार पडणार आहे. तत्पूर्वी आपण जर पाहिलं तर याची जय्यत तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यावर पोहोचली आहे. सध्या मी ठाण्यातील उपवन घाट या ठिकाणी उपस्थित आहे आणि उपवन तलावाच्या घाटावरती जी आहे ती ह्या 51 फुटाची पांडुरंगाची जी मूर्ती आहे ती देखील उभारण्यात आलेली आहे आणि हा जो पांडुरंगाचा मूर्ती आहे तो देखील ठाणेकरांचा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेला आहे. आपण जर पाहिलं तर हा जो मूर्ती आहे तो प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून उपवन घाट या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या अनेक वर्षापासून याची मागणी होती की उपवन घाटावरती पांडुरंग विठ्ठलाची जी आहे ती मूर्ती बांधण्यात यावी आणि याची अंतिम टप्प्यावरती तयारी जी आहे ती पोहोचली आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं संध्याकाळी इंदुरकर जे महाराज आहे ते देखील या ठिकाणी पोहोचणार आणि याची जय्यत तयारीला देखील सुरुवात झालेली आहे आणि मोठ्या थाट्यामाट्यामध्ये आज संध्याकाळी 7 वाजता जे आहे त्याचा उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे आणि त्याच्यानंतर ठाणेकरांसाठी हा जो विठ्ठलाचा मूर्ती आहे तो मोकळा होणार आहे. अनेक लोक जे आहेत ते जिल्ह्यात असो किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी येऊन या विठ्ठलाची मूर्ती जी आहे ते पाहण्यासाठी गर्दी करताना आपल्याला दिसून येणार आहे. त्यामुळे आज संध्याकाळी कशा पद्धतीने या सर्व जे विठ्ठलाची मूर्तीच्या उभारण्यावरती लोकांचं लक्ष आहे तेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिक शेख, रिजवान शेख, NDTV Marathi, Thane.